नमस्कार ताई, नमस्कार आपा दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण? एक नंबर लाईक डन. मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एक नंबर कोण येणार दादा? शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी, शेतकऱ्यांचा वाली. जेवण झालं का मग आप्पा दादा? काय काम चालू आहे मग? वहिनी कुठे गेल्या? काय काम चालू आहे आपा दादा? जेवण झालं का? संभाजीनगर, आज संभाजीनगरला. जेवण झालं का मग? काय काम चालू आहे?
आराम चालू आहे आज, हो का? बरं, एक दिवस तरी कमी कमी आराम भेटला आज. असं वाटलं एवढ्या दिवसातून आराम चालू आहे असं. लय दिवसातून हा शब्द ऐकायला भेटला, आराम. जेवण झालं का मग? काय मेनू होता आज? दाजी कुठे गेले? दाजी गेले ड्युटीवर. दाजीची ड्युटी चालू आहे आपा दादा, दाजी गेले ड्युटीवर. 3-4 महिने आता काय ड्युटी संपत नाही. शिवाजी साठे हाय. नमस्कार शिवाजी दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि झालं का जेवण? काय काम चालू आहे मग? आप्पा दादा, तुमची लाईक कुठे गेली? लाईक केली तुम्ही? वरती तर काय आली नाही लाईक. शिवाजी दादा, लाईक करा, आलेच आहे तर. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चार मेंबर वरती, बोला पटपट. तुम्ही कुठे राहता? नाशिक. तुम्ही तिघे बसून खाता का? मग कर्तव्य आहे आपा दादा त्यांचं. केलं म्हणून काय विशेष आहे? तुमच्या पण जीवावर कोणतरी बसून खातच ना आपा दादा. हम्म? तुमच्या पण जीवावर कोणीतरी बसून खाणार आहेच आहे. प्रत्येकाचंच ते राहतं. नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. लाईक फुकट असते, विश्वास ठेवा. तेच आहे ना, फुकट राहते पण तरी करते नाही आपण आता लाईक. लाईक फुकट राहते, सबस्क्राईब फुकट राहतं, पण तरी नाही करते कोणी. लाईक डन, ओके, मनापासून धन्यवाद नाशिककर दादा. स्क्रीनशॉट पाठवू का? नका नका, स्क्रीनशॉट नका पाठवू. त्याचं काय आपल्याला लाईकचं काही इन्कम नाही आहे, पण कसं असतं, लाईव्हवर जे बोलत ना त्याचं प्रत्येकाचं तेच राहतं, लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणून एक प्रोसेस. नाही त्या लाईकचा काही उपयोग नसतो. काय मेनू खाल्ला मग आप्पा दादा? कांदे कसे किलो आहेत? कांदे 30 रुपये, 40 रुपये किलो आहे प्रशांत दादा.
बोला पटपट, शेवटचे 5 मिनिटं. परत दुसऱ्या चॅनलवर पण लाईव्ह घ्यायची. भावाला फुकाट ना. हो मग, भावाला फुकाट ना. 1500 रुपये चालू आहे, त्याच्यामुळे भावाला फुकाट. प्रशांत दादा, भावा मग भावावर बोलावंच लागत आपा दादा भावाला. भावावरच सत्ता चालती बोलायला, भाऊजाईला नाही बोलता येत. चार मेंबरीवरती कोणी पटपट लाईक करा, सर्वांनी कमेंट करा. शेवटचे 5 मिनिटं. ओळखला का नाही मग प्रशांत दादा? भावांना विसरून कसं काय जमलं? ओळखलं तर मग. जेवण झालं का मग प्रशांत दादा? काय काम चालू आहे मग? लाईकचे पैसे लागतात. पैसे नाही लागत, लाईकचे पैसे नाही लागत आणि सबस्क्राईबचे पण पैसे नाही लागत. पण तरी करते नाही लोक, लाईक करते नाही, सबस्क्राईब करते नाही. पाच मेंबर वरती आहे का कोणी बोलणार का? करू लाईव्ह बंद. आणि आपण तुम्ही पण संभाजीनगरलाच आहे का वहिनीच आहे फक्त? दोघं पण गेले का संभाजीनगरला? आपला दिवस सुखात जावो. तुमचा पण आपा दादा सुखात आनंदात जावो आजचा दिवस. मला सपोर्ट करत नाही. तुम्ही कुठे व्हिडिओ टाकताय प्रशांत दादा? व्हिडिओ टाकताय तुमच्या चॅनलवर? तुमच्या चॅनलवरती कुठे व्हिडिओ आहे का आहे? बोला बाकीची मंडळी. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईकला आल्याबद्दल, लाईव्हला आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. घ्या काळजी. संतोष दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण. लेट का होईना पण लाईव्हमध्ये आले तर मनापासून धन्यवाद. आणि झालं का जेवण?
काय मेनू खाल्ला मग संतोष दादा आज?